नमस्कार मित्रांनो, तर चला जी मेगा भरती निघाली आहे 15,631 पदांची, या भरतीमध्ये कोणत्या विविध पदामध्ये आपण अर्ज करू शकतो त्याचा आपण विचार करूया. जर आपण विचार केला तर पोलीस शिपाई पदासाठी 12,399 पदं निघालेले, चालकासाठी 234 पदं निघाले, बँड्समनसाठी 25 पदांची भरती होणार आहे. त्याचबरोबर SRP गटासाठी 2293 पदं भेटणार आहे, कारागृह शिपायाचे 580 असे एकूण 15,631 पदं आपण भरणार आहोत. मग आपण जर विचार केला तर आपल्याला तीन टप्प्यामध्ये भरती होत असते. पहिला टप्पा असतो शिक्षण, वय, उंची, कागदपत्रे आपल्याला माहित असायला हवे. दुसरं आपल्याला मैदानी चाचणी घ्यायची, तिसरं परीक्षा, लेखी परीक्षा. या तिघांचा आपण आज विचार करूया. आपण जर विचार केला तर शैक्षणिक पात्रता आपल्याला किती हवी, तर 12वी उत्तीर्ण असायला हवं. आपण 12वी उत्तीर्ण असायला हवे. तसंच आपलं किमान वय 18 वर्ष पूर्ण झालेलं असायला हवं. प्रमाणे वयोमर्यादात सूट देण्यात आलेली आहे. ती कोणाला 22, 23 आणि 24 मध्ये जे मुलं आपण पोलीस भरतीसाठी अर्ज भरू शकले नाही अशा मुलांना या भरतीमध्ये विशेष सूट देण्यात आलेली आहे. उंची पुरुष आणि महिलांना वेगवेगळ्या प्रकारची असते. पुरुषांसाठी उंची आहे 165 सेंटीमीटर, तर महिलांसाठी उंची आहे 155 सेंटीमीटर. पण यामध्ये जर विचार केला तर SRP गटासाठी 168 सेंटीमीटर लागते, तर महिलांना चालकासाठी 158 सेंटीमीटर लागते. विशेष लक्षात ठेवा, जे ST प्रवर्गामधून येतात त्यांना 5 सेंटीमीटरची सूट देण्यात येणार आहे या भरतीमध्ये. आणि मुलांसाठी विशेष छाती फुगवणे असते. छाती फुगवण्यामध्ये जर विचार केला तर न फुगवता आणि फुगवून यामध्ये 5चा अंतर असायला पाहिजे. किमान 79 ते 84 आपली छाती फुगली पाहिजे. याबरोबरच आपण आता कागदपत्रांचा विचार करणार आहोत की आपल्याला कोणकोणते पोलीस भरतीसाठी कागदपत्रे आवश्यक आहेत. सर्वप्रथम जर विचार केला तर 10वी आणि 12वीचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र आपल्याजवळ असायला हवे. त्याचबरोबर शाळा सोडल्याचा दाखला असायला हवा किंवा बोनाफाईट असायला हवं. तर 10वीचा असेल, 12वीचा असेल, जी आपली दुय्यम प्रत आपण असतो ती आपल्याजवळ असायला हवी. जातीचा दाखला आपल्याकडे प्रमाणपत्र असायला हवं. जातीचा दाखला कोणाला आवश्यक आहे? खुल्या वर्ग सोडून, म्हणजे ओपन वर्ग सोडून ST, SC, OBC, NT या विविध यासाठी असायला हवं. त्याचबरोबर EWS यांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचं प्रमाणपत्र असायला हवं. आणि हे सगळे विचार करताना महिलांनी विशेष करून लक्ष ठेवायचं, ज्या खुल्या प्रवर्गामध्ये महिला आहेत त्यांना 30% आरक्षण मिळतं आणि त्या 30% आरक्षणाचं सवलतीचं प्रमाणपत्र असायलाच हवं, अन्यथा अंतिम निवडामध्ये निवड होताना त्यांना त्याच्यातून बाद केलं जातं. यानंतर जर आपण विचार केला <clears throat> तर जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी आपल्याजवळ असायला हवी. नसेल तर घाबरण्याची चिंता नाही.
कारण कास्ट व्हॅलिडिटी आपण पोलीस झाल्यानंतर सेवेत असताना सुद्धा आपल्याला काढता येऊ शकते. नॉन क्रिमिनल असायला हवं 3 वर्षाचं. याच्यासाठी एक विशेष दक्षता लक्षात ठेवा की नॉन क्रिमिनल जेव्हा आपण काढतो तेव्हा ज्या दिवशी अर्ज भरणार आहे त्याच्या अगोदरच आपलं असायला हवं. अर्ज भरल्यानंतर नॉन क्रिमिनल जर तुम्ही काढलेलं असेल तर ते ग्राह्य धरल्या जात नाही. वय अधिवास प्रमाणपत्र ज्याला आपण डोमासाईल म्हणतो ते असायला हवं. त्याचबरोबर MSCIT प्रमाणपत्र कॅम्प्युटरचं असायला हवं. नसेल तर घाबरण्याची गरज नाही. सेवेत आपण रुजू होऊ त्यानंतरही आपल्याला MSIT साठी संधी दिली जाते तेव्हा आपण ते देऊ शकतो. आधार कार्ड आपल्याकडे, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड हेही असायला हवे आपल्याकडे. त्याचबरोबर आपल्या जर नावात बदल असेल तर राजपत्र ज्याला आपण गॅजेट म्हणतो हे आपल्याकडे असायला हवं. याचबरोबर जेव्हा आपण विचार करतो तर पोलीस भरतीसाठी माजी सैनिकांना डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन इतरही प्रमाणपत्र जे आपण इतर बघितले तेही असायला हवे. आणि खेळाडू उमेदवारांसाठी बरेच मुलांकडे जे राज्यस्तरावर नॅशनल खेळतात परंतु त्याच्याकडे प्रमाणपत्र असतं, पण भरती करण्यासाठी विशेष दक्षता त्यांनी घ्यायची. विभागीय उपसंचालकाकडून ते पडताळणी केलेलंच प्रमाणपत्र त्यांचं ग्राह्य धरल्या जातं. यानंतर जर आपण विशेष विचार केला तर विशेष आरक्षण दिलं जातं, ते मध्ये भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असेल, पोलीस पाल्य असेल, होमगार्ड असेल, तर भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त यांना जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र असायला हवं. आणि होमगार्ड्स जे आहेत मुले त्यांचे 1095 दिवसाचं भरलेले असेल त्यांना आपण विशेष आरक्षण या भरतीमध्ये मिळत असतं. या सगळ्यांचा जेव्हा आपण विचार करतो, आपल्याकडे जर कागदपत्र प्रथम टप्प्यात आपण पूर्ण केला तर दुसरा टप्पा आपला असतो मैदानी आणि लेखी परीक्षेचा. चाचणीचा जेव्हा विचार करतो आपण त्यावेळेस 50 गुणांसाठी मैदानी चाचणी पुरुषांसाठी आणि 50 गुणांसाठी मैदानी चाचणी महिलांसाठी होते. गुणांची 90 मिनिटासाठी होते. 4 विषय 25-25 गुणांसाठी दिले जातात. मराठी व्याकरण असेल, सामान्य ज्ञान असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल आणि अंकगणित असेल. तर मैदानी चाचणी आणि लेखी चाचणी यामध्ये 100% यशस्वी होण्यासाठी जो व्हिडिओ आपला येणार आहे तो पुढील व्हिडिओ आहे. तोपर्यंत धन्यवाद.